नमस्ते. यावर्षी नवरात्र उत्सव सोमवारपासून सुरू होत आहे आणि हा उत्सव साजरा करीत असताना हा उत्सव डॉल्बी विरहित व्हावा म्हणून सातारा जिल्ह्यातील पोलीस दलातर्फे सर्व मंडळांना आवाहन करण्यात आले की डॉल्बी विरहित शारदोत्सव साजरा करण्यात यावा. यासाठी जिल्ह्यातील प्रमुख गावामध्ये पुसेगाव, दहिवडी, म्हसवड, वडूज, रहिमतपूर, कोरेगाव, फलटण, वाई, कराड, सातारा, भुईंज, महाबळेश्वर अशा अनेक ठिकाणी त्या विभागाचे उप उपविभागीय अधिकारी यांनी शारदोत्सव उत्सवाच्या अगोदर आठ दिवस वारंवार मिटिंगा घेऊन त्यामध्ये सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी तसेच सर्व गावोगावचे पोलीस पाटील तसेच मंडळाचे कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांना घेऊन डॉल्बी विरहित शारदोत्सव शारदोत्सव संपन्न व्हावा असं एक आवाहन केलं आहे. आणि सर्व मंडळांनी या आव्हानाला खरे उतरावे आणि पोलिसासमोर जे आजचं आव्हान आहे, जे शारदोत्सव डॉल्बी विरहित, ते आव्हान पुरे करण्यासाठी मदत व्हावी. यापूर्वी गणेशोत्सव पंधरा दिवसापूर्वी संपन्न झाला. या गणेश उत्सवासाठी सातारा जिल्ह्यातील पोलीस दलाच्या वतीनं डॉल्बी विरहित गणेशोत्सव साजरा व्हावा आणि गणेश मिरवणुका साध्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आणि पारंपरिक वाद्यामध्ये साजऱ्या कराव्यात, त्या पद्धतीनं त्या पोलीस स्टेशनच्या आव्हानाला मंडळांनी सहकार्य करून ते आवाहन स्वीकारून सहकार्य केलं आणि बऱ्याचशा गावामध्ये डॉल्बी विरहित हा गणेश मिरवणुका झाल्या आणि त्या छानपणे पार पडल्या, ज्याचा कोणाला त्रासही झाला नाही. सर्व गणेश भक्त आनंदाने या मिरवणुकीत सामील झाले होते आणि जास्तीत जास्त या मिरवणुकीचा फायदा महिला, लहान मुले तसेच वृद्धांनी घेतला. आता येणारा जो आपला शारदोत्सव आहे सोमवारपासून सुरू होत आहे. हा नऊ दिवसाचा कार्यक्रम आहे. या नऊ दिवसाच्या का कालावधीमध्ये अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणात शारदोत्सव साजरा केला जातो आणि त्यापुढे जिवंत देखावे आणि सुंदर असे जे इतर देखावे आहे, इलेक्ट्रिक देखावे असतील, इलेक्ट्रिक लायटिंग असतील किंवा अन्य प्रकारचे देखावे असतील, ते सादर केले जातात. हे निश्चितच फार लोकांना आणि भक्तांना पाहण्यासारखं असतंय. हे नऊ दिवसामध्ये अनेक मंडळे विविध स्पर्धा ठेवतात. त्या स्पर्धेच्या माध्यमा माध्यमातून उत्तेजनार्थ किंवा त्यामध्ये सामील होण्यासाठी बक्षिसाची लयलूट करतात आणि मोठ्या भक्तिभावाने हा शारदोत्सव साजरा केला जातो. रात्री दांडियाचे नृत्य अनेक ठिकाणी केले जातात. त्यामध्येही मोठ्या प्रमाणे महिला सामील होत असतात आणि त्याचा आनंद घेत असतात आणि मोठ्या भक्तिभावाने यामध्ये समाविष्ट होत असतात. हे नऊ दिवस अगदी फार उस हा उत्सव फार आनंदाने साजरा केला जातो आणि दहाव्या दिवशी मात्र मोठे मोठे डॉल्बी लावले जातात आणि ते डॉल्बी जवळजवळ एक लाख दोन लाख रुपये असे भाडे तत्वावर आणले जातात आणि त्या लाईट ते त्याचे कर्कश खतरनाक आवाज आणि त्याच्या लेझर लाईट यामुळे अनेकांना त्रास होतो. आपण यापूर्वी पाहिले, सोशल मीडियावरून सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले की या लेझर लाईटमुळे अनेक जणांना अंधकार मिळाले, तर अनेक जण कर्णबधीर झालेत, तर अनेक जणांना हृदयाचे त्रास झालेत. तर हे त्रास या मोठ्या आवाजामुळे होत असतात आणि जे नऊ दिवस हा उत्सव जो चाललेला असतो तो दहाव्या दिवशी त्या उत्सवामध्ये अशा प्रकारच्या वाद्यामुळे ते फार आनंद हा नाहीसा होतो आणि तो आनंद द्विगुणित करण्यासाठी पोलीस स्टेशनने जे आवाहन केलेलं आहे त्या आव्हानाला आता मंडळे किती साथ देतात हे आपल्याला पाहायचं आहे आणि त्या मंडळांनी त्याला साथ द्यावी ही सर्व भक्तांची, ग्रामस्थांची तसेच महिलांची सगळ्यांची इच्छा आहे. आज आपण ज्यावेळेस डॉल्बीचा दणदणाट आवाज सोडतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये आपल्या महिला असतील, आपले वृद्ध वृद्ध लोक असतील, गरोदर माता बहिणी असतील किंवा आमचे वृद्ध लहान मुले असतील किंवा शालेय विद्यार्थी असतील, यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो. आणि ज्या नऊ दिवसाचा जो आनंद आहे तो आनंद फार दूर होऊन जातो. तर यासाठी सर्वच मंडळांनी अशा पद्धती पारंपरिक पद्धतीने ज्यामध्ये ढोलबाजी असावा, ज्यामध्ये बँड बँड पथक असावं, ज्यामध्ये बँजो पथक असावं किंवा पूर्वी मोरांगे असायचे अशा प्रकारचं असावं किंवा ज्या मिरवणुका आहेत त्यापुढं सोंगाच्या स्पर्धा असाव्यात, जेणेकरून नवतरुण मुलांना त्यातून उत्तेजन मिळावं, ते बक्षीस समारंभ असावेत, जेणेकरून त्या त्यामध्ये समाविष्ट होण्यासाठी जास्तीत जास्त लोक कसे त्यामध्ये येतील आणि भक्तजन या मिरवणुकीचा फायदा कसा घेतील आणि जास्तीत जास्त लोक या ठिकाणी येऊन त्याचा आनंद लुटतील आणि खरंच मोठ्या भक्तिभावाने, प्रेमाने या शारदोत्सवाला निरोप देतील, अशा पद्धतीनं शारदोत्सव साजरा करण्यात यावा असं सर्वच भक सर्वच भक्तगण असतील, ग्रामस्थ असतील, नागरिक असतील, लहान मुले असतील, महिला असतील, सर्वांच्याच मनातून हे स सर्वांच्या मनामध्येच हे आहे की मिरवणुका अशा पद्धतीने पा पार पाडाव्यात की जेणेकरून जास्तीत जास्त लोक ह्या मिरवणुकीमध्ये कसे सामील होतील आणि त्याचा आनंद घेतील. आणि अशा पद्धतीने जे पोलीस स्टेशननं याबाबत जे आवाहन केलं आहे त्या आव्हानाला सर्व सर्वच मंडळांनी याला सहकार्य करावं आणि हे आपले शारदोत्सव जो येणारा जो उत्सव आहे तो मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने पार पाडावा पार पाडावा यासाठी आपल्या सगळ्यांचंच योगदान मोलाचं आहे आणि महत्त्वाचं आहे. तर निश्चितच आशा आहे की आपण सगळे या शारदोत्सवामध्ये सहभागी होऊन सहकार्य कराल असं असं मला वाटतं. ज्या पद्धतीने गणेश उत्सवाला सर्वच मंडळांनी सहकार्य केलं, तर मी हे माझं मत आपल्यासमोर मांडलेलं आहे आणि पोलिसांनी केलेलं आव्हान, त्या आव्हानाला सर्व मंडळांनी साथ द्यावी एवढंच मी आपणाला विनंती करतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही लास्ट क्या?